सत्य घटना ऐका. दररोज पती दारू प्यायचा, पत्नीला मारायचा. महाराज माणसाच्या पोटामध्ये ती गेली ना त्याला कळत नाही. रोज पती पत्नीला मारायचा, पण ती माऊली खानदानी होती. त्या माऊलीने कधी जगाला नाही सांगितलं माझा पती दारू पितो आणि मला मारतो. एक दिवसची घटना, तिच्या हाताला लागलं, कपाळाला लागलं, कामाला निघाली बिचारी. अरे दारू पिऊन यांनी सर्व बर्बाद केलं, बिचारीकडे काय असणार आहे? दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला गेली. शेजारीने विचारलं, का ग काय झालं? तिने सांगितलं, काही नाही हो काकू, रात्री पाय घसरला, खाली पडले. पतीची बदनामी नाही केली, तिला पत्नी म्हणतात. अरे त्या माऊलीने आयुष्यभर त्रास सहन केला, कधी दुसऱ्याला आपला त्रास सांगितला नाही. दररोज तिचा पती तिला मारायचा, पण बिचारीने घरामध्ये सहन करायचं. एक दिवसची घटना, दारू पिणाऱ्या माणसाला असे काही मूर्ख मित्र भेटत असतात आणि ते मूर्ख मित्रच आमची बुद्धी भ्रष्ट करत असतात. संगतीमध्ये जर साधूच्या असलात ना मैबाप, वाईट वाईट विचार सुद्धा मनामध्ये येणार नाहीत. पण वाईटाच्या संगतीमध्ये आल्यानंतर संगत सुद्धा वाईटच घडत असते. त्याचे मित्र म्हणले, अरे घरामध्ये काय बायकोला मारतोस, जर खरा मर्दा असेल तर भर चौकामध्ये मारशील. शराब काय करत नाही. बुद्धी भ्रष्ट झालेली ही घटना सत्य आहे, ऐका. बुद्धी भ्रष्ट झालेली मित्रांना म्हणतो, मला चॅलेंज करता? अरे त्या दिवशी जास्तीत जास्त दिवसभर शराब पितो, दुकानावरती पडून राहतो. ती माऊली दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाते. दिवाळीचा दिवस आहे, गावामध्ये फटाके वाजतात आणि हा दारूच्या तालामध्ये बेभान होऊन गटारात पळतो काय, लोळतोय काय, मित्रांसोबत राहतोय काय. सायंकाळची वेळ, ही माऊली दिवसभर दुसऱ्याच्या शेतातनं काम करून आली आणि विचार करते, माझ्या लेकराला पुरणपोळीचा स्वयंपाक मी देईल, माझ्या पुरा माझ्या लेकराला छान आज जेवण देईल, माझ्या लेकराला नवे नवे वस्त्र देईल. घरी येते, पण घरी आल्यानंतर गरिबी आहे ना, भांड उचलते, विहिरीवरती पाणी आणायला जाते. दोन भांडे, एक डोक्यावरती, कमरेवरती. ते भांड घेऊन ज्यावेळेस भरून दोन्ही भांडे भरून वापस येते, चौकापर्यंत येते. मित्र म्हणतात, अरे अरे बघ, रोज पत्नीला घरामध्ये मारत होता, जर खरा मर्द असेल तर आज पत्नीला चौकामध्ये मारून दाखव. मती भ्रष्ट झालेली, मदिरीने ती मती खाल्लेली, अधीन झालेला पुढे जातो मायबाप. टप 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 पावलं टाकत जातो, पाठी मागणं जातो, आपल्या पत्नीच्या कमरड्यात बुटा सहित लात घालतो.
डोक्यावरची घागरी खाली पडते, कमरेवरची घागरी खाली पडते. ती माऊली डोक्याला लागतं, हाताला लागतं, धडपड धडपड करत उठायला जाते, वरतून परत लात घालतो, खाली पडते. मालक घरी मारत होता, मी कधी तक्रार केली नाही, पण या समाजासमोर तमाशा बनवू नका, लोकांसमोर मला मारू नका मालक. हे तुमचे मित्र बघतात आणि बघा हसतात, हो हसतायत तुमच्या पत्नीला. अरे जिच्यासोबत सात फेरे घेतले मालक, जिच्यासोबत सात फेरे घेतले, तिचं रक्षण करण्याचं वचन दिलं मालक, आज ते वचन मोडता. महाराज एवढ्यावर थांबला नाही, बुद्धी भ्रष्ट केली त्या मदिरेने. अरे दारूच्या तालात काय करतो कळत नाही ना, पुढे हात केला, पदर हातामध्ये आला. घटना सत्य आहे. पुढे पदर पुढे पदर हातामध्ये आला आणि तोच पदर त्याने ओढला. त्या माऊलीने पदर हाताने घट्ट पकडला. अरे त्याची ताकद जास्त झाली, आपलं लज्जा रक्षण करण्यासाठी हात आडवा लावला. त्या माऊलीच्या डोळ्यामध्ये टप टप अश्रू गळत होते. माऊली उभी राहिली. हा वस्त्र ओढतो, मारण्याचा प्रयत्न करतो. अरे वस्त्र ओढतो, काय करतो कळत नाही. बघता बघता त्या माऊलीची साडी ओढून टाकतो. अरे ती माऊली विचार करते, देवा ज्यांनी माझ्या रक्षणाचं वचन दिलं आज तोच माझा भक्षक ठरला देवा, तोच भक्षक ठरला रे. ती माऊली धावत पळत धावत पळत आपलं रक्षण करण्यासाठी हात आडवे लावते, धावत पळत घरी जाते, घरामध्ये जाते, द्वार बंद करते, कडी लावते, देवा समोर बसते. लक्षपूर्वक ऐका, आजपर्यंत त्या माऊलीने कधी देवाला तक्रार केली नव्हती, पण आज देवाला प्रार्थना करते आणि देवाला म्हणते, देवा आजपर्यंत तुला तक्रार केली नाही रे देवा. देवा ज्या घरी दिलं त्या घरी राहिले देवा. अरे दररोज माझा पती दारू पिऊन येतो, मला मारतो देवा, मी कधी तक्रार केली नाही, कुणाला सांगितलं नाही देवा. पण देवा बोल ना, माझा काय गुन्हा आहे रे? अरे माझा पती घरामध्ये मारत होता देवा, मी सहन केलं देवा, आयुष्यभर सहन केलं. पण जर आज लज्जा रक्षण करणारा पती सात फेरे घेताना वचन देतो, तोच जर माझ्या इज्जतीचे लक्तरभर रस्त्यावरती टांगत असेल तर देवा मी जगू कुणासाठी, जगू कुणासाठी, कुणाच्या भरवशावरती जगू देवा? अरे जी खानदानी असते ना मा, तिला कधीच सहन होत नाही.
त्या माऊलीने देवाला प्रार्थना केली, देवा कुणासाठी जगू. दिवाळीचा दिवस होता, मुलं अंगणामध्ये खेळत होती, आईने फटाके दिले होते. आईने डोळे पुसत पुसत त्या लेकराचा विचार केला. किचन रूममध्ये गेली, स्वयंपाक बनवला, पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला. रात्री सात आठचा सुमार आपल्या मुलांना जवळ घेतलं, डोळ्यात अश्रू होते. आपल्या हाताने दोनही लेकराच्या मुखामध्ये घास भरवला. मुलगी लहान होती, मुलगी समजदार असते. मुलगी म्हणते, आई का रडतेस ग? आई म्हणले, काही नाही बाळा, तू जेव रे बाळा. आई का रडते मला माहिती आहे, आज आई आय बाबाने मारलं म्हणून रडते ना. आई काळजी करू नको आई, मला मोठी होऊ दे आई, बाबाला मी हात लावू देणार नाही. चिमुकलं लेकरू म्हणतं, बाबा आई मला मोठा होऊ दे ग, मग काय बाबा मारतील तुला, पण लहान आहे आई. त्या लेकराचे वाक्य ऐकून ती माऊली आपल्या हृदयाशी लेकराला धरते, धाय मोकलून रडते. अरे बाळांनो, तुम्हाला कळालं रे बाळा, पण तुमच्या बापाला कधी कळणार आहे बाप? त्या माऊलीच्या माऊलीचा कंठ अवरुद्ध होतो, धाय मोकलून माय रडते. बाळा नाही रे बाळा, त्यामुळे रडत नाही बाळा, तुम्ही जेवा. लेकराला जेवू घालते, स्वतः एक घासही खात नाही माय बाप. आणि ज्यावेळेस मुलांना झोपवते, मांडीवरती दोन्ही मुलं झोपतात, आपल्या हाताने कुरवाळते, मुलांना हाताना हाताने कुरवाळते, मुलं झोपी जातात, एका एकाला उचलते, बेडवर ठेवते, डोक्यावर हात फिरवते, गालाचं चुंबन करते, बार बार त्याच्या कपाळाचं चुंबन करते. डोळ्यात अश्रूंच्या धारा आहेत मात्र. अरे डोळे पुसते, लाल बुंद झालेले ते डोळे, रडून रडून थकते ती माय. रात्रीचे बारा वाजतात, अरे लाख वेळा विचार करते, जगावं तर कसं जगावं, मरावं तर कसं मरावं. अरे जगावं तर आता कोण्या तोंडाने जगावं. भर चौकामध्ये माझं वस्त्रहरण माझ्या पतीने जर केलं असेल तर कोणत्या तोंडाने जगावं. अरे सर्व समाज बघत होता आणि माझ्याकडे बघून हसत होता. मला ज्यांनी बघितलं, मी कोणत्या तोंडाने त्यांच्या समोर जाऊ, कोणत्या तोंडाने समोर जाऊ. जगावं तर कोणत्या तोंडाने जगावं आणि मरावं तर माझ्या चिमुकल्याला कोणाच्या स्वाधीन करून मरावं. काय अवस्था असेल त्या माऊलीची. कशामुळे घडतो? फक्त एका दारूमुळे.
अरे त्या माऊलीने विचार केला, जावं तर कसं जावं, माझ्या चिमुकल्याचं काय होणार. ती माऊली देवाकडे गेली, देवाला प्रार्थना केली, देवा खूप विचार केला रे देवा, आता नाही राहू शकत देवा, माझे दोन चिमुकले मी तुला स्वाधीन करते देवा. निघाले मी. रात्री बारा वाजता घर सोडते, गावाच्या बाहेर येते. गावाच्या बाहेर विहीर आहे, आड आहे. विहिरीवर ते ते कमरेला दगड बांधते, आपल्या साडीचा काष्टा बनवते. कुलबा नाही ना, साडीचा काष्टा पॅक करते, पदर पॅक करून कमरेला पदर खवते, कमरेला दगड बांधते आणि रात्री बारा वाजता धडाम दिशी विहिरीमध्ये उडी मारते. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मुलं उठतात, आई आई, अगं आई. मुलगा उठतो, मुलगी उठते, आई आई करत धावत पळत येतात, आई दिसत नाही. मुलगी लहान आहे, मुलगी लहान आहे ना, आई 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 म्हणून आरडाओरडा करते, रडते. शेजारी बाजारी एकत्रित येतात, शेजारी लोक एकत्रित येतात. शेजारी काकू म्हणते, बाळा काय झालं? काकू आई कुठे आहे माझी, आई कुठे आहे? कोण दाखवणार आई? बाप दारू पिऊन पडलेला हा नशा आता मुक्त होतो. सकाळी सकाळी उठतो, डोकं जड पडतं, लक्षात येतं मी रात्री काहीतरी अघटित घटना झाली, काहीतरी केलंय. दारूच्या तालात काय केलेलं कळत नाही ना. घरी जेव्हा येतो दोनही मुलं रडतात, आई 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 करून रडतात. आणि ज्यावेळेस पिता दिसतो धावत पळत जातात, बाबा आई नाही हो बाबा, कुठे गेली आई? बाबा आई काल फार रडत होती आई, बाबा तुम्ही मारलं ना बाबा, आईला फार रडत होती हो, कुठे गेली असेल आई? आई कुठे आहे बाबा, माझी आई द्या बाबा, आई पाहिजे बाबा, आई पाहिजे. अरे त्या लेकरांना कुठं आई मिळणार आता, कुठं आई मिळणार बोला ना, काय दोष आहे त्या मुलाचा? लक्षात येतं याच्या काहीतरी अघटित घटना घडली. घरात पाहतो पत्नी नाही, आता गावात शोधतो, कुठेच नाही. मायबाप रात्री बारा वाजता उडी मारलेली, सकाळी सात आठ वाजता काही माता पाणी भरण्याकरिता विहिरीवर जातात तर ते प्रेत वरती फुगून येतं. धावत पळत एक माऊली येते, विहिरीमध्ये कोणाचं कुणाचं तरी प्रेत आहे, चला. विहिरीपर्यंत जातात, याच्या लक्षात येतं हे माझ्या चुकीचा परिणाम. प्रेत बाहेर काढण्यात येतं. ज्याने आपल्या पत्नीला मारलं त्याच पत्नीचं प्रेम. मुलगी धावत पळत आईकडे जाते, आई आई बोल ना ग आई, उठ ना ग आई, आई बोल आई, कुठे गेली होतीस आई? लोक लोक त्या लेकरांना पकडतात. प्रेत फुगलेला आहे मायबाप, तो जागी पाहतो, जागीच बसतो. दारू उतरली ना आता, नशेच्या तालामध्ये काय केलं कळत नाही. आता दारू उतरलेली, आता सर्व आठवतं मी रात्री काय केलंय, सर्व आठवतं ना मी रात्री काय केलं. खाली बसतो आणि तेवढ्यामध्ये शॉक बसतो, बुद्धी फिरते, वेड्यासारखा करतो, मोठमोठ्याने हसतो, कळतं त्याच्या बुद्धीवरती परिणाम झाला. पण दोन मुलं मात्र धाय मोकळून रडतात. कुठे जाणार ती मुलं? अरे आज आई गेली, आईचा आश्रय संपला, आईचं प्रेम संपलं आणि बाप वेडा झाला, वेडा. त्याच्याच कर्तृत्वाने आज त्याला जाणीव दिली आणि बाप वेडा झाला. बापाला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये गावकऱ्यांनी ऍडमिट केलं आणि आईला स्मशानामध्ये नेऊन अग्नी दाग दिला. बाप तिकडे गेला, बापाचा सहाय्य लेकराच्या अंग डोक्यावरचा संपला. माई तर कायमचीच गेली, आईचं प्रेम त्या लेकरांना संपलं. त्या लेकरांनी कुणाकडे जायचंय? काय गुन्हा आहे त्या लेकराचा? काय गुन्हा आहे? माझ्या दादांनो, हे जे जे मी दहा मिनिटं घेतले, नका कथा ऐकू जास्त, गरज नाही. या कथेचा परिणाम जर माझ्या तरुणांवरती झाला ना, माझी कथा सार्थक लागली. काय गुन्हा आहे? काय गुन्हा आहे मुलांचा? काय गुन्हा आहे त्या पत्नीचा? अरे त्या एका दारूपायी आपल्या संसाराची राख रांगोळी झाली. सोन्यासारख्या पत्नीने आपला देह त्याग केला, सोन्यासारखे आपले दोन मुलं आज अनाथ झाली. अरे जगाच्या ठोकरा खाण्याकरिता दरदर भटकतात रे, दरदर भटकतात. आजही मायबाप मायबापासाठी ते मुलं तडफडतात. काय गुन्हा आहे? माझ्या भावांनो, माझ्या तरुणांनो, माझ्या मित्रांनो, बस सगळ्यांना एकच विनंती, तिच्या नादाला लागू नका. दारूमध्ये कलीचा वास आहे. एकदा का ती पोटात गेली ना, माणसाची बुद्धी भ्रष्ट करते, एवढंच नक्की. कबीर बाबा बोलतात, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती, अपने कमर का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है. आपला परिवार बर्बाद करणारी ही शराबच आहे. पण मा तुम्ही म्हणता आपल्या गावामध्ये दुकान आहे, माझी विनंती असेल माझ्या दादांनो, ते विकण्यापेक्षा आणखी काही विका, आणखी कुठला बिझनेस करा. अरे भगवंतानी काय कमी दिलंय? त्या पैशा वाचून जर तुम्ही किती मोठे झालात तरी तो पैसा आम्हाला समाधान कधीच देणार नाही. मला एवढंच म्हणायचंय, ज्याच्यामध्ये समाधान मिळेल ते घ्या. याचं उत्तर सांगतो मी. जे आपल्याकडनं बॉटल विकत घेऊन आणतं आणि पितं, त्याची पत्नी जी तळतळाट देते, त्याची मुलं बाळं जे तळतळाट देतात, त्याचा आश त्याचा श्राप आम्हाला मिळतो. बघा, पटलं तर नक्की घ्या. जर तुम्ही हे ऐकत असाल तर मी तुमच्या घरी येऊन तुमचं लोटांगण घेतो, तुमचे पाय धुवून मी पितो.
जर कोणी म्हणत असेल महाराज आजपासून मी दारू सोडतो, त्याचे पाय धुवून मी पितो, मी त्याचं चरण तीर्थ पितो. माझ्या कोणाच्या चरण धुण्याने आणि चरण तीर्थ पिल्याने जर एखाद्याचा एखाद्या बिचाऱ्या माझ्या बहिणीचा संसार सुखाचा होत असेल तर तो त्याग मी करतो. दारू सोडून जर कोणी माळ घालत असेल ना तर खरंच मी त्याचे चरण धुतोय आज इथे. माझ्या मित्रांनो, माझ्या दादांनो, यापासून थोडंसं दूर राहा आणि एकत्रित येण्याचा प्रयत्न करा.